नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज महत्त्वाची बातमी म्हणजे माननीय मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची सुटका, सुटका म्हणण्यापेक्षा जमानत त्यांना मिळ-, मिळालेली आहे. संपूर्ण देशाचं एक तिकडे लक्ष होतं की अरविंद अरविंद केजरीवालांना या पूर्ण निवडणुकीच्या प्रचारापासून दूर ठेवण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी इवन अनेक इवन ज्युडिशरी त्याच्यासाठी जबाबदार असल्याचं बोललं जात होतं, परंतु त्यांना दोन तारखेपर्यंत जमानत झालेली आहे, त्याच्यामुळे ते संपूर्ण इलेक्शनमध्ये भाग घेता येईल. एखाद्या निवडणूक निवडून आलेल्या विधायकाला, मुख्यमंत्र्याला जर तुम्ही एवढे दिवस प्रचारापासून जर कोंडी करून ठेवली तर या देशात प्रचाराचा काही उपयोगच होणार नाही. कारण तुम्हाला प्रचाराच्या माध्यमातून ज्या ज्या सरकारने केलेल्या चुका ह्या जोपर्यंत तिथे तुम्ही लोकांपर्यंत आणणार नाही, सांगणार नाही, मांडणार नाही, तोपर्यंत त्याला वन सायडेडच इलेक्शन होईल. त्याच्यामुळे त्या इलेक्शनचा हा अत्यंत महत्त्वाचं होतं. आज त्याच्यावरती आधारित असणारं आणि ज्या दिव-, ज्या पद्धतीने ते बाहेर आलेत आणि जे त्यांनी डळकाळी फोडली अरविंद केजरीवाल यांच्यावरती एक छोटेसे एक दोन क्लिप्स आम्ही पाठवू, एक देतो आहे, एक दोन दोन तीन तीन मिनिटाचे. त्याच्यावरनं या देशातनं होणारं बी जे पीला एकदम धक्का बसलेला आहे, मॉरली बसलेला आहे. कारण अरविंद केजरीवाल हे अत्यंत प्रशिक्षित, अत्यंत I R एसच्या कॅडरमधनं आलेले आहेत, अत्यंत प्रभावी बोलतात, वैचारिक लेवल त्यांची हे आहे आणि समाजाची नस त्यांनी चांगली पकडलेली आहे. अशा ठिकाणी नरेंद्र मोदी त्यांच्यासमोर शिक्षणाच्या माध्यमातून वैचारिक लेवलवरती अत्यंत लेवल कमी आहे त्यांचं आणि अशा परिस्थितीमध्ये बी जे पीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अरविंद केजरीवाल जरी आता फेज फोर, फाईव्ह, सिक्स आणि सेवन या तिन्ही चार फेजमध्ये असलं तरी अजून फिफ्टी पर्सेंट इलेक्शन अजून शिरल शिल्लक राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये अरविंद अरविंद केजरीवाल आणि इंडिया गठबंधन यांनी जर जोरात हे लावला, तडका लावला तर निश्चितच मोदी सरकारला इथे स्टेप डाऊन केल्याशिवाय किंवा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं ते होतं. बघूया दोन व्हिडिओज तुमच्या.
मैंने कहा था ना मैं जल्दी आऊंगा, मैंने कहा था ना जल्दी आऊंगा, आ गया।
आज आपके बीच में आके बहुत अच्छा लग रहा है। आप लोगों से एक ही निवेदन है, हमें सबको मिलके देश को तानाशाही से बचाना है।
आपको लिख के दे रहा हूं, उत्तर प्रदेश में इंडिया गठबंधन का तूफान आ रहा है। बीजेपी की सबसे बड़ी, देश में सबसे बड़ी हार उत्तर प्रदेश में होने जा रही है। उत्तर प्रदेश में बदलाव होना है और हिंदुस्तान में बदलाव होना है, इसीलिए जनता ने मन बना लिया है। दस साल नरेंद्र मोदी जी ने अदानी और अंबानी का नाम नहीं लिया, मगर अब जब कोई डर जाता है तो उन्हीं लोगों का नाम लेता है जो सोचता है बचा पाए। इसीलिए नरेंद्र मोदी जी ने अपने दो मित्रों का नाम ले लिया कि भैया मुझे आके बचाओ, इंडिया गठबंधन ने मुझे घेर लिया है, मैं हार रहा हूं, मुझे बचाओ, अदानी अंबानी जी मुझे बचाओ। आप गारंटी लिख के ले लो, नरेंद्र मोदी हिंदुस्तान का प्रधानमंत्री नहीं बनेगा।
आप तो सिर्फ ओबीसी का वोट है और जनरल वोट है, जो कि बीजेपी के पक्ष में तकरीबन साठ फीसदी पड़ा था, यानी बाकी कांग्रेस और अन्य के हिस्से में चालीस फीसदी या उससे कम, दोनों को मिला भी दें तो ओबीसी का वोट और जनरल कैटेगरी का वोट ही बीजेपी के हक में पचास फीसदी से ज्यादा था। इसके बाद की परिस्थिति है कि ओबीसी मुद्दा कैसे बना, और अब अगर ओबीसी वोट बैंक में सेंध कोई लगा रहा है तो वो कांग्रेस लगा रही है, उसका जिक्र राहुल गांधी कर रहे हैं। और इससे हटकर तमाम समुदाय के विशेष में, वो जातीय आधार पर हो या उम्र के लिहाज से हो, उसने दरअसल चौंका दिया है उत्तर प्रदेश की राजनीतिक जमीन के भीतर भी कि अगर सीधे सीधे वोटिंग की स्थिति आ गई है तो तीन चार पांच परसेंट इससे ज्यादा के वोट को माइनस करने की स्थिति की कोई जरूरत नहीं है। और यह एक ऐसी स्थिति है जो सिर्फ ओबीसी से ही समूची राजनीति को पलट सकती है। इसका सच क्या है? हमारी टीम ने जो सारी चीजें निकाली उसमें कहा कि ओबीसी को अंठावन फीसदी वोट मिले थे और कांग्रेस को अट्ठारह फीसदी वोट मिले थे, अदर्स को चौबीस मिले थे, यानी अदर्स और कांग्रेस मिला दीजिएगा तो वो बयालीस फीसदी होते हैं और यहां पर अंठावन फीसदी है। उसी ओबीसी वोट बैंक में इस दौर में सेंध लग चुकी है, इसीलिए प्रधानमंत्री जातीय समीकरण के आसरे एससी, एसटी और ओबीसी और कॉन्स्टिट्यूशन का जिक्र करते करते अब हिंदुत्व के आसरे की लकीर को पकड़ना चाह रहे हैं। लेकिन बाकी हकीकत भी क्या कहती है? शेड्यूल कास्ट यानी दलितों के वोटों के आसरे देखिए तो बीजेपी को इकतालीस परसेंट वोट मिले थे और अगर इस दौर में वोट नहीं बट रहे हैं जो दो हज़ार उन्नीस में बटे थे, तो दूसरी तरफ लगभग उनसठ परसेंट वोट है, अट्ठाईस फीसदी कांग्रेस को, इकतीस फीसदी अन्य को। आदिवासियों से जुड़े हुए वोट उनचास परसेंट बीजेपी को मिले थे, लेकिन दूसरी तरफ इक्यावन परसेंट वोट थे। सवाल सिर्फ दो चार परसेंट वोट के खेल का है और एक झटके में चीजें बदल जाएंगी। दरअसल उत्तर प्रदेश में तो मुस्लिमों के वोट को लेकर और देश के भी दूसरे हिस्सों में मुस्लिमों के वोट भी बटे थे। कांग्रेस को इक्यावन परसेंट मिले थे, अन्य के हिस्से में उनतालीस परसेंट गए थे, यानी नब्बे फीसदी वोट एंटी बीजेपी थे मुस्लिमों के। इस बार अगर वो वोट एकजुट है, जो उत्तर प्रदेश में नजर आने लगा है, वो समाजवादी पार्टी के हक में जाएगा, कांग्रेस के हक में जाएगा, क्योंकि ये गठबंधन सीधे तौर पर बीजेपी के सामने खड़ा है, नरेंद्र मोदी के सामने खड़ा है। और ये एक ऐसी परिस्थिति है जो कमोवेश हर किसी को इस दायरे में ला रही है कि इसके बाद चीजें बचेंगी कैसे। और जातीय समीकरण के आश्रय सिर्फ जनरल कैटेगरी यानी ऊंची जातियों की परिस्थिति है, जिसमें इकसठ फीसदी वोट बीजेपी के हक में थे, बाकी उनतालीस परसेंट वोट कांग्रेस और अन्य के हिस्से में थे। वह भी जुड़ जाएं तो बड़े नीचे रहते हैं, यानी सिवाय ऊंची जातियों के वोट के अलावे। और उसमें भी जो व्यापारी तबका है, आज उसमें भी खुले तौर पर राहुल गांधी ने उत्तर प्रदेश में सेंध लगा दी। यह कहकर सेंध लगा दी, जीएसटी को बदल देंगे, जीएसटी आपके हिस्से में हथकड़ी के तौर पर प्रधानमंत्री मोदी ने बांध रखी है। वो कानपुर में भाषण देते हुए कहते हैं जीएसटी ने जितना नुकसान किया, और यहां यह समझना चाहिए जीएसटी का मसला सुप्रीम कोर्ट तक गया है। जीएसटी से जुड़े हुए जितने कमिश्नर हैं वो एक झटके में जिले दर जिले, शहर दर शहर जिस तरीके से व्यापारियों को परेशान कर रहे हैं, वो मामला सुप्रीम कोर्ट तक गया। और यह उस धड़कन को महसूस करने की स्थिति में कोई भी आ सकता है कि बीजेपी ने इस पे पहल नहीं की। कांग्रेस खुले तौर पर विरोध कह रही है कि बदल डालेंगे, तो जो व्यापारी कोर वोटर है बीजेपी का, अगर वह भी डगमगा गया तो स्थिति कितनी नाजुक होगी, इसका अंदेशा पहली बार बीजेपी के भीतर होने लगा है। और शायद इसीलिए जीएसटी को लेकर सवाल राहुल गांधी ने जानबूझकर कानपुर शहर में किस तरीके से क्रिएट किया, सुनिए जरा।
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं आम्ही छोट्या छोट्या क्लिप्स दाखवत असतो.
एकाच वेळेस एवढ्या सर्व क्लिप्स पाहणं शक्य नाही, परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरनं तुम्हाला निश्चितच अनुमान करता येईल आणि ते तुमच्या वारंवार लक्षातही राहील. राजा प्रसन्नजीत पहिल्यांदा हारल्याची तुम्हाला माहिती आहे की सिद्धार्थ त्यांना ज्या पद्धतीने हरवतो आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती त्याच्या सिद्धार्थासोबत असतात आणि जंगलातून सर्व आलेले हत्ती ज्या पद्धतीने राजा प्रसन्न ज्या प्रसन्नजीतला हरवतात ते तुम्हाला सर्व माहिती आहे. त्याचा अपमान आणि बदला काढण्यासाठी ज्यावेळेस सिद्धार्थ सिद्धार्थ हा राजा बिंबिसारकडे जातो आणि तो म्हणतो की आम्ही आम्ही आता यांच्या हद्दीतून जात असतो प्रसन्नजीत, जर आपण दोघांमध्ये एक जर पूल जो आहे त्या पुलाचं जर बांधकाम केलं तर आपल्या दोन्ही कपिलवस्तू आणि मद मगध याच्यामधला मोठ्या प्रमाणात व्यापार सुरू होऊ शकते. त्याच्यामुळे मला तुमची स तुमचं सल्ला पाहिजे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की राजा बिंबिसार त्याच्या लग्नाच्या नंतर ज्या पद्धतीने सिद्धार्थाशी त्याची दोस्ती झालेली असते ती अत्यंत मार्मिक असते, एकदम सेन्सिबल असते. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ते परत येताना दिसते की राजा प्रसन्नजीतने पुन्हा लढाई केलेली असते आणि हजारो लोक मारलेले असतात आणि अनेक खजाना लुटून गेले गेलेला असतो. अशा वेळेस त्यांना ज्यावेळेस सिद्धार्थ हा सोडून जातो ती त्याची बातमी प्रसन्नजीतला कळते. प्रसन्नजीत त्यावेळेस तो त्यांना त्याचे सर्व लोक साथीदार सांगतात की एक चांगली बातमी आहे तुमच्याकडे, परंतु प्रसन्नजीत म्हणतो ही कसली चांगली बातमी, कारण तिथे मगधचं राज्य आहे, बिंबिसारची सेना आहे, त्याच्यामुळे आमचा जो कर येणारा होता तोही गेला आणि आम्ही जे जिंकून काय मिळवलेलं काहीच नाही. असा हा सो छोटासा व्हिडिओ आहे. जरी बुद्धाच्या जीवनाशी प्रसंगित नसला तरी त्याच्या त्याच्या प्रसन्न गेल्यामुळे म्हणजे संन्यासी झाल्यामुळे सिद्धार्थ तरी त्या प्र त्याचं जे नुकसान झालेलं आहे राजा प्रसन्नजीतचं हे याच्या या व्हिडिओवरनं तुम्हाला पाहायला मिळेल. बघूया, सुंदरसा तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला प्रेझेंट करतोय बुद्धा या सिरियलमधनं.
रक्त उबल रहा है बांधुल, लूट कर ले आते पूरे कपिलवस्तु को, समाप्त कर देते महाराज शुद्धोधन और शाक्यों को। यदि मगध नरेश महाराज बिंबसार का युद्ध विराम संदेश न मिलता,
फिर भी महाराज, हमें इस युद्ध से लाभ ही हुआ है।
पर मगध का विश्वास खोकर हानि ही तो हुई। पूर्णता विजय मिलती तो ना शाक्य रहते ना उनका गणतंत्र। न जाने अब सिद्धार्थ क्या व्यूह रचाएगा।
महाराज की जय हो। एक शुभ संदेश है महाराज। कपिलवस्तु के युवराज सिद्धार्थ गौतम सन्यासी हो गए।
क्या
क्या? जी महाराज, वे कपिलवस्तु छोड़कर वन में चले गए।
ये तो अति उत्तम समाचार है महाराज। मुझे तो लगा था कि युवराज सिद्धार्थ के आते ही शाक्य गणतंत्र एक और युद्ध का शंखनाद करेगा। अब शाक्यों में ऐसा कोई भी नहीं जो हमारा सामना कर सके महाराज।
और महाराज शुद्धोधन भी इस युद्ध में घायल हुए। अब तो शाक्यों पर पूर्णतः हमारा ही शासन होगा।
महाराज बिंबिसार की सेना कहाँ?
जी कपिलवस्तु में है महाराज।
अर्थात अब हम शाक्यों की तरफ आंख उठाकर भी नहीं देख सकते। सिद्धार्थ तो गया और मगध की सेना को कपिलवस्तु में उठाकर गया। हमारी विजय हमसे छीन कर गया है। अब हम ना तो शाक्यों से युद्ध खर्च ले सकेंगे और ना दोबारा युद्ध कर सकेंगे।
लेकिन ऐसा क्यों महाराज?
सिद्धार्थ की मित्रता निभाने के लिए महाराज बिंबिसार हमेशा शाक्यों की रक्षा करते रहेंगे।
पर ऐसा वो क्यों करेंगे महाराज?
इसलिए कि कपिलवस्तु को रक्षा प्रदान करने के बदले में उन्हें व्यापार करने का नया मार्ग मिल जाएगा। उन्हें हमें चुंगी नहीं देनी पड़ेगी। युद्ध हम लड़े, कहीं सिद्धार्थ हुआ। स्वयं तो बन गया पर बिना युद्ध हमें अपंग बना गया।
आज DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेऊया. आज शनिवार एक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही प्रामुख्यानं सर्वच पेपरनी अरविंद केजरीवालाला एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर हे दिलेलं आहे. परंतु आम्ही स्पेशल त्याच्यामध्ये तो एक टायटल जे टाकलेलं आहे ते आपल्याला या हुकुमशाही विरोधात लढायचे आहे अरविंद केजरीवाल. म्हणजे अरविंद केजरीवालांनी जेलमधून निघाल्यानंतर फक्त एकच विधान केलं, ते म्हणजे आपल्याला या हुकुमशाहीच्या विरोधात लढायचं आहे आणि इंडियन इंडिया अलायन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बळ आल्याशिवाय राहणार नाही. जे मार्जिनल थोडासा फरक असेलही तो उरला सुरला अरविंद केजरीवाल केजरीवाल हे बाहेर आल्यामुळे तो भरपाई होईल त्याची. त्याच्या शेजारी ब्रिजभूषण सिंग यांच्यावर लैंगिक शोषणा शोषण प्रकरणी आरोप निश्चित. दिल्लीमध्ये अनेक त्यांच्या विरोधामध्ये पैलवान महिलांनी त्यांच्यावरती आता खूप सारे आरोप लावलेले होते. त्या अनुषंगानं त्यांना चार्जशीट झालेली आहे आणि आरोप आता त्याच्यावरती झा सिद्ध होतील. परंतु बी जे पीनी असं वाटत होतं की ब्रिजभूषणना तिकीट मिळेल, पण तो तिकीट त्यांचं नाकारण्यात आलं. तिकीट जर मिळालं असतं तर त्यांना एक वेगळ्या लवाद्याकडे जावं लागलं असतं आणि त्यांचा पुन्हा नुकसान झालं असतं. तर त्याच्यामुळे त्यांना ती आता सुरुवात झालेली आहे. शक्य आहे की त्यांच्या आता इव्हिडन्सच्या आधारावरती त्यांना काय काय होतं आहे की इवन जेल होईल अशा पद्धतीची ती घटना आहे, ती आम्ही इथे मांडलेली आहे. लोकसंख्येच्या अहवालावरून वादंग इथे एक पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार परिषदेने एक सांगितलं की मुसलमानांची संख्या अडतीस पट फोर्टी थ्री पॉईंट तेरा पटीने वाढलेली आहे. हे खोटंच विधान त्यांनी केलेलं आहे. काँग्रेस त्याच्यावरती तुटून पडलेली आहे की तुम्ही जर सेन्ससच केलेलं नाही, जाती गणनाच केलेली नाही, मग हे तुम्हाला कसं काय कळलं? म्हणजे तुम्ही या इलेक्शनचा याच्यावरती आधार घेऊन तुम्ही नरेंद्र मोदीला मदत करत आहात असा तो त्याच्यातला हे मोठा आहे. त्याच्याने काही फरक पडणार नाही, कारण आता मुस हिंदू मुस्लिम हा काही इश्यूच राहिलेला नाही या इलेक्शनमध्ये, हे सर्वांना माहिती आहे. परंतु बी जे पीच्या समोर दुसरा कोणताही पर्याय नसल्यामुळे त्यांना हिंदू मुस्लिमशिवाय दुसरा आता उरलेलाच नाही, कारण दहा वर्षात त्यांनी काही केलंच नाही. त्याच्यामुळे रोजगार आणि जे काही बेसिक इश्यूज होते, महागाई, याच्यावरती त्यांना बोलण्यासाठी काही नसल्यामुळे त्यांनी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा हा ना नारा लावलेला आहे. त्याच्याच बाजूला एक आहे छत्तीसगडमध्ये बारा नक्षलवाद्यांचा कंठस्नान. तुम्हाला माहिती आहे की गडचिरोली छत्तीसगडच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नक्षलाईट ॲक्टिव्हिटीज आहेत, परंतु बघेल सरकार ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार छत्तीसगडमध्ये होतं त्यावेळेस सर्व सर्व थांबलं होतं, परंतु सडनली आता बी जे पीचं सरकार आल्याबरोबर तिथे हा आतंक पुन्हा पसरवल्याचं आज दिसते आहे. जड अंतकरणाने मी पक्षच बदलला, रवींद्र वायकर. तुम्हाला माहिती आहे की रवींद्र वायकर हे शिवसेनेचे, उद्धव ठाकरेचे अत्यंत प्रामाणिक असे मेंबर होते, परंतु त्यांना त्यांच्यावरती काही ई डी आणि सी बी आयने इतकं प्रेशर आणलं की त्यांना त्या सोडून शिंदे गटामध्ये त्यांना सामील व्हावं लागलं आणि शिंदे गटातून त्यांना तिकीट मिळाली आहे. तिकीट मिळाल्यानंतर त्यांना राहवलं नाही आणि ते आपल्या अंतकरणातनं बोलले की माझ्यावरती जी अवस्था आली होती, एक तर जेलमध्ये जा किंवा मग आमची पार्टी सोडा, अशा जड अंतकरणानं मी ते सोडलेली आहे. त्याच्यावरती मात्र बी जे पीने चुप्पी साधलेली आहे, नकार दिलेला आहे. अशी ती अत्यंत महत्त्वाची बातमी आज आम्ही तिथे दिली दिलेली आहे. माजी विद्यार्थ्यांशी शैक्षणिक संस्थेला दिले पाचशे ते तेहतीस कोटी दान. जे काही इथून शिकून गेलेले आहेत, तर माजी विद्यार्थी जे जे होते त्यांनी जे आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशनमध्ये कॉन्ट्रीब्युशन केलं त्याचं टोटल संख टोटल पाचशे तेरा कोटीचं दान आहे. त्याच्याच बाजूला मनोज जरांगे पाटील आरक्षणाचे हिरो, पंकजा पंकजा मुंडे ह्या म्हणतात की आरक्षणाला जे सातत्यानं रेटून धरणारे जरांगे पाटील मराठ्यांच्या आरक्षणासाठी जे उचलतात ते पंकजा मुंडेचं म्हणणं असं आहे की ते खरे आरक्षणाचे हे आहेत. आता सध्याच्या अवस्थेमध्ये त्यां त्यांना मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये डोक्यावरती घेऊन आहे, त्याच्यामुळे पंकजा मुंडेचं हे विधान काही अंशी पॉलिटिकली आहे. आजच्या याच्यामध्ये खाली आज आमची बातमी आहे, निर्दोष सोडलेल्या तिघांविरुद्ध उच्च न्यायालयात जाणार मुक्ता दाभोलकर. तुम्हाला माहिती आहे की नरेंद्र दाभोलकरांची जी हत्या झालेली होती त्याच्यात अनेक सनातनी धर्मातले लोक होते, त्याच्यातल्या पाच लोकांना दोष दोषी होते, परंतु त्याच्यामधले जे दोन शूटर्स होते त्या लोकांना मात्र त्यांनी आयडेंटिफाय केलं होतं, त्यांच्यावरती अनेक पुरावे होते आणि कोर्टाच्या लक्षात आलं की ते जे मेन कल्प्रिट होते ज्यांनी हा प्लान केलेला होता त्यांना मात्र त्याच्यात शिक्षा झालेली नाही. त्याच्यावरती ज्या पद्धतीने पोलिसांनी जो तपास करायला पाहिजे होता तो तपास केलेला नाही, जो काही तपास झालेला तो अधुरा होता. यामुळे मुक्ता दाभोळकर ह्या त्यांच्या त्यांची मुलगी ही पुन्हा हायकोर्टामध्ये जाणार आहे त्याच्या विरोधात की हे पाचही लोक जे प्लॅनिंग करणारे होते ते जास्त दोषी होते आणि त्यांना शिक्षा होणं गरजेचं होतं. म्हणून ती बातमी आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्र अनिस ह्याचे ते मेन फाउंडर होते आणि अशा पद्धतीने त्यांचा जो खून झाला तो तो फार अत्यंत वेगळ्या पद्धतीने झाला, तुम्हाला सर्व लोकांना माहिती असेलच. आज त्याच्याच बाजूला चिल्ड्रन पॅराडाईज प्री स्कूलची एक छोटी जाहिरात आहे. या भागामध्ये प्री स्कूल एक स्थापन झालेली आहे, पंधरा वीस पंचवीस वर्ष आहे आणि तिचं परफॉर्मन्स फार चांगलं आहे. ज्या कोणत्या विद्यार्थ्यांना गरज असेल त्यांनी तिथे निश्चितच ॲडमिशन घ्यावे. आज पान चारवरती अखेर अकरा वर्षांच्या प्रतीक्षेत डॉक्टर दाभोळकर खुनाचा निकाल लागला. आज या घटनेला अकरा वर्ष झालेले आहेत आणि निकालाचे स्वागत, पण कार्यकर्त्यांच्या अस्वस्थता, अनिसच्या लोकांचा तो म्हणणं आहे की जरी ते अकरा वर्ष अकरा वर्ष कसे काय लागले एवढे. त्याच्यात बाजूला एक दुसरी न डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर महाराष्ट्र अनिसने केलेली कामे या सातत्यानं डॉक्टर दाभोळकर यांच्या खुनाचा पाठिंबा पाठलाग करत होते आणि वारंवार कोर्ट आणि याच्यावरती त्यांचं सातत्यानं लक्ष होतं. त्याच्यामुळे तो लोक निकाल पॉझिटिव्ह लागला. कमीत कमी दोन लोकांना आजन्माची शिक्षा झालेली आहे आणि आता येणाऱ्या पुन्हा त्यांच्यात हायकोर्टामध्ये चालत राहील. त्याच्यात खालची बातमी आहे, मुलांनो आजी आजोबांना जपा. विलास गजबे यांचा आमच्या बहुजन सौरभचे ते भागीदार आहेत, डायरेक्टर आहेत. त्या तिथे आमच्या इथे एक बहुजन हिताय संघ असतो लष्करी बागला, तिथल्या त्या कार्यक्रमामध्ये बाल शिबिर असते. त्या शिबिराचे ते सर्वच्या सर्व संयोजक मिसेस हुमने असतात. हे आमच्या सर्व परिवारातीलच लोक आहेत. तिथे जाऊन त्यांनी सांगितलं की लहान मुलांना तुम्ही सर्वात जास्त आजी आजोबांना जपा, ते म्हातारे असतात, त्यांना तुम्ही त्रास देऊ नका, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य पोरांना. मुलांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श घ्या. ॲडव्होकेट नंदा पराते, तुम्हाला माहिती आहे की हलबा समुजी कम्युनिटीच्या लोकांनी ॲडव्होकेट नंदा पराते यांना जिल्हा अध्यक्ष बनवलेलं आहे आणि ते सातत्यानं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हलबा कम्युनिटी यावेळेस बी जे पीपासून विड्रॉ झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. विदर्भात पंधरा ते अठरा पंधरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान शून्य सावली दिवस, म्हणजे सूर्य एकदम तुमच्या डोक्यावरती राहील आणि अशा ठिकाणी तुम्हाला शून्य सावलीचा हा आहे. त्याच्यावरती अनेक महत्त्वाच्या बाबी आम्ही नमूद केलेल्या आहे. नागपुरात वैद्यकीय संस्थेतील अनेक अधिष्ठानावर कारवाई. नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये जे अनियमितता झालेल्या आहेत याच्यामुळे अनेक जे संस्थेत अधिष्ठाता होते त्यांच्यावरती कारवाईची मागणी आहे. स्वामी विवेकानंद स्मारक हटा हटणार याच्यावरती सुप्रीम हायकोर्टाने सर्व महानगरपालिकेला नोटीस इश्यू केलेली आहे की त्याच्यामधलं भूमिका काय आहे आणि कशाला ते हटवत आहेत अशा पद्धतीची आहे. बाजूला एक ताज नागपूर ताज फर्निचर व रिपेरिंग म्हणून एक छोटीशी जाहिरात दिलेली आहे. एक गरीब माणूस आहे, अत्यंत वाजवी भावामध्ये तो ता फर्निचर रिपेरिंग करत असतात. ज्या कोणाला गरज असेल तर त्यांनी बहुजन सौरभच्या ऑफिसशी संपर्क करावा. महात्मा बसवेश्वर यांना महावितरणचे अभिवादन. तुम्हाला माहिती आहे की अकराव्या शतकामध्ये बसवेश्वर होऊन गेलेत. बसवेश्वरांनी इथे जाती नि निर्मूलन मोठ्या प्रमाणात केलं. ब्राह्मणांच्या विरोधामध्ये जे इंटरजातीचा सर्वात मोठा पहिल्यांदा प्रवर्तक जे कोणी होते ते बसवेश्वर होते. त्याच्याच खाली मराठा सेवा संघ वरोरा तालुका अध्यक्ष विनोद आत्राम यांची ती बातमी दिलेली आहे. आज बघूया आज आमचा अग्रलेख बहुजन सौरभचा. त्याआधी आज आपण तिथलं आज टायटल ऐकू घ्या, वाचून घेऊ आपण. टायटल म्हणजे आमचं ब्रीदवाक्य आहे या पेपरचं. आज ते महत्त्वाचं म्हणजे असं की जात आणि लिंगाच्या आधारावर कोणाशी भेद करणे हे मोठे पाप आहे. म्हणजे तो जर त्याच्यात हुशारी असेल आणि तो या जातीचा, त्या जातीचा, या लिंगाचा, स्त्री आहे पुरुष आहे अशा पद्धतीचा भेदभाव करणं हे अत्यंत दुःखदायी बाब आहे. आज आमचं टायटल आहे पान दोनचं. वारसा, चेहरा आणि कर्तृत्व याच्यामधला हा एक सुंदरसा लेख आम्ही लिहिलेला आहे. यावरती राजकीय दृष्टिकोनातून तो महत्त्वाचा आहे की ज्या पद्धतीने अमेठी आणि रायबरेली इथे जे काँग्रेसचे आणि स्पेशली गांधी घराण्याचा जो वर्चस्व आहे आणि तो कशा कशा रेटत आहेत आणि आज ज्या पद्धतीने त्यांनी ज्या घडामोडी तिथे होत आहे आणि यावेळच्या ज्या निवडणुकीमध्ये ते ज्या पद्धतीने लोकांना आणि बी जे पीला ते चेस करत आहेत ते अत्यंत त्याच्यावरती आधारित हा सुंदर अग्रलेख आज आम्ही लिहिलेला आहे. आज त्याच्या शेजारी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खून खटल्याच्या निकालाबाबत अनेक संघटना आणि दाभोळकर कुटुंबियांची भूमिका आज काय राहणार आहेत, कुठल्या कुठल्या आधारावरती आहेत, अनेक गोष्टीचा पुन्हा खुलासा होईल आणि कशा पद्धतीने ज्या सनातनी धर्मातले अनेक कट्टरपंथी कशा पद्धतीने वागतात याचा याचाही आज खुलासा होण्याची याच्यावरती त्यांनी अन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून तो लेख आलेला आहे. दुसरे आर्य सत्य सत्य दुःख दुःख समुदाय आज आर के जुमळे यांनी ते लिहिलेलं आहे. भगवान बुद्धाच्या काळातले अनेक त्यांनी घटना पाहून त्यांच्यावरती दुसरे दुसरे आर्य सत्य कोणते कोणते आहेत तर दुःख समुदाय याच्यावरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लेख आहे. ते क्रमशः हा त्यांचा भाग बारावा त्यांनी लिहिलेला आहे. जे जे लोक धम्मामध्ये इंटरेस्ट ठेवतात त्यांनी हा लेख अत्यंत महत्त्वाचा वाच म्हणून समजून वाचावा. आज सामुदायिक निकाह सोहळा प्रेरणादायी, सर्वांनाच माहिती आहे की हा एक स लग्नाचा सोहळा हा सर्व सामुदायिकच असला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये अनेक सर्व टाईपचे लोक, सर्व धर्मातले, अनेक जातीतल्या सर्व श्रीमंत गरीब हे सर्व बंधनं सोडून ते सामुदायिक याच्यात येत असतात. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं चांगले मुली मुलं एका दुसऱ्याला पसंत करण्याची आणि हे सबकास्ट हे ते ह्या सर्व भानगडीतनं त्याची मुक्ती होते. त्याच्यामुळे आज आमचा ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख अत्यंत चांगला, महत्त्वाचा आणि बोलका आहे. आज त्याच्या शेजारी संविधान संविधान भान संविधानाचे चिरंतर चिरंतन मूल्य असणारा श्रीधर आवटे यांचा हा लेख, त्याच्यामध्ये अनेक स्वातंत्र्यापूर्वी मोठ्या प्रमाणात सरंजामशाही होती आणि काही मोजक्याच लोकांकडे शेकडो एकर जमिनी होत्या. स्वाभिमानी स्वाभाविकच त्यामुळे मोठी विषमता होती, परंतु ती विषमता का कालांतराने आता गेलेली आहे. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने जे गावात राहतात ते लोकांच्या शेत्या करून आता तो जातीवरती आधारित अशा कोणत्याही पद्धतीच्या संकल्पना राहिलेल्या नाही, असा हा लेख श्रीरंजन आवटे यांचा आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही भीमराव सरवदे यांचा लेख अत्यंत गंभीर्यपूर्ण त्यांनी लिहिल्याचं वाचकांचे मनोगत आलेले आहे. आज पान तीनवरती बघूया आज आपण काय काय दिलेलं आहे. एक व्रतस्थ व्यक्तिमत्व श्रीकृष्ण उबाळे, तुम्हाला माहिती असेल की श्रीकृष्ण उबाळे यांचा आज दहा मे एकोणीसशे सत्तेचाळीस जन्मदिवसानिमित्तचा लेख आहे. आर डी रामटेके अमरावतीचे त्यांनी लिहिलेलं आहे. ते बी एस पीचे मोठे प्रवर्तक होते. महाराष्ट्रामध्ये ना महाराष्ट्राचे ते अध्यक्ष होते, त्यांच्यावरती आधारित हा लेख. मोदी आणि राहुल गांधी याच्यावरती आधारित रणजित मेश्राम अत्यंत प्रौढ आमचे आंबेडकरी समाजातील जाणकार यांनी त्या दोघांमधलं ते वर्णन आणि आज आमची आंबेडकरी समाजाची जी अवस्था चाललेली आहे त्याच्यावरती राहणारा एक छोटासा स्फुटलेख आहे. एक आज तसाच आज मोठा एक लक्ष्मण बोरकर यांचा लेख, एक मणिपूर यांच्या ह्या घटनेला एक वर्ष झालेलं आहे. त्रासदी आदिवासींचा न्याय हक्क लढा, अशांत तणाव, हिंसाचाराचे एक वर्ष पूर्ण, आज एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे आज तो लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. जस्टिस फॉर मणिपूर अशा त्या टायटलखाली आहे. केंद्र सरकारची असंवेदनशीलता व नापाक इरादे चव्हाट्यावर असा हा तो लेख तुम्हाला लोकांना काय काय झालं त्याच्यावरती सविस्तर तुम्हाला वाचायला मिळेल. रिपब्लिकन ऐक्य म्हणजेच रिपब्लिकन जनादेश नव्हे, एक असंग असंग रामटेके. तुम्हाला आता सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि एका जातीचं राजकारण करायचं, तेही राजकारण खऱ्या अर्थानं करायचं नाही, त्याच जातीचा पुन्हा विनाश कसा होईल याच्यासाठी अनेक लोक हे असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने आणि बाबासाहेबांच्या विरोधातलीच सर्व कामं करत राहायचे, अशा स पद्धतीने आम्ही हे केलेलं आहे. परिणाम येत्या आठ जून चो दोन हजार चोवीस रोजी दिसून येईल. तुम्हाला माहिती आहे की राहुल गांधींनी जे त्या दिवशी भाष्य केलेलं आहे त्याच्याच आधारावरती श्रीराम बनसोड यांचा तो लेख. आज बघूया आज आमच्या ह्याच्यातलं टायटल काय आहे.
जगाचा निर्माता विशिष्ट दगड किंवा विशिष्ट ठिकाणी मर्यादित असू शकत नाही. म्हणजे देशाचा जो निर्माता, जगाचा जो निर्माता आहे तो एका देशा दगडाला पूजून मग कुठलाही दे दे असो त्याला किंवा विशिष्ट ठिकाणी मर्यादित असू शकत नाही. अशा पद्धतीचं वक्तव्य आणि अशा रीतीने आम्ही द बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मला आशा आहे की तुम्ही लोक नियमित सर्क्युलेट करता आहात. एक आनंदाची बाब आहे, आमची संख्या वाढत आहे. अनेक लोक एक दुसऱ्याला सर्क्युलेट केल्यामुळे, ट्रा फॉरवर्ड केल्यामुळे बहुजन सौरभचे वाचक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. असाच तुमचा प्रतिसाद असावा एवढीच आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो. उद्या भेटूया बारा तारखेला. तोपर्यंत जय भीम.